नमस्कार, मी अभिजीत केंगार, नाट्यकलावंत, सोलापूर. आज आम्ही होटगी या गावात खंडोबा प्रोडक्शन प्रस्तुत प्रसन्न रणशृंगारे दिग्दर्शित स्वयम या लघुचित्रपटाच्या शूटिंगला आलेलो आहोत.
सोबत सगळे दिग्गज कलाकार आहेत, कॅमेरामन दिग्गज आहेत, दिग्दर्शक आहेत आणि आता आम्ही सध्या होटगी या गावात आहोत. आम्हाला अतिशय मज्जा येत आहे. सकाळपासून आम्ही शूट करतो इथे. अतिशय छान प्रसन्न वातावरणामध्ये शूटिंग झालेलं आहे.
बेस्ट DOP संभाजी जाधव sir माझ्याबरोबर आहेत आणि प्रसन्न रणशृंगारे आणि त्यांच्या बाबांनी ही छान स्क्रिप्ट लिहिलेली आहे. नक्कीच मोटिवेशनल ही स्क्रिप्ट आहे आणि सर्वांना बघायला नक्कीच आवडेल.
नमस्कार, मी अशोक किल्लेदार. स्वयम ही Short Film तयार होते सोलापुरातून, त्यामध्ये मी काम करतोय आणि सर्व कलाकार नवीनच आहेत आणि त्यांच्याबरोबर काम करायला खूप मजा वाटते. मी पण नवीनच आहे, पण कसं आहे, थोडंफार एक दोन वेळा कुठेतरी केलेलं आहे एवढंच आणि खूप मस्त मजा वाटते <laughs> आणि सोबतीला संभाजीराव असल्यामुळे आणखी मजा येते.
नमस्कार, मी प्रसन्न रणशृंगारे. आजचाच आमचा स्वयम या चित्रपटाचा पहिलाच शूटिंगचा दिवस आहे आणि आज या ठिकाणी आम्ही होटगीमध्ये खूप चांगलं असं मंदिर आहे हनुमानाचं, या ठिकाणी आम्ही हा क्लायमॅक्सचा सीन शूट करत आहोत.
एक नवीन कन्सेप्ट घेऊन आपल्यासमोर येणार आहोत आणि ती तुम्हाला नक्कीच आवडेल अशी आशा बाळगते.
हे प्रसन्न रणशृंगारे नावाचा माणूस माझा मित्र आहे. Short Film काढायला म्हणून मला बोलवलं इथं. एक सीनला 4 वाजले बाबा याने आमचा कधी हे बिबट्याचा रोल करणारे हिरोईन.
आम्ही याला मारणार आहे.
हे मला मारणार आहेत, म्हणजे हे हा असं मारणार आहेत.
याला मारणार आहे असं लागलं का?
नाही नाही लागत नाही.
लागायला पाहिजे. ऍक्टिंग करा मग.
एक मिनिट, एक मिनिट थांब.
काय चालतंय का?
आमच्या स्वयं ह्या टेलिफिल्मची शूटिंग होटगी या ठिकाणी इतक्या आनंदामध्ये आणि जोशामध्ये झाली की नवीन वर्षाचा पहिला दिवस आज आम्ही खूप आनंदात साजरा केला. या ठिकाणचे सर्व लोक, सर्व लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी आम्हाला खूप भरभरून सहकार्य केलं. आमची संपूर्ण टीम आज वर्षाचा पहिला दिवस असल्यामुळं अतिशय आनंदात होती आणि आम्ही देखील आमचा आजचा वर्षाचा पहिला दिवस अत्यंत उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला व साजरा करत आहोत.